एक मे एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. निर्मिती झाली ती सीमा आखून दिलेल्या राज्याची नाही, तर संस्कृतीची. ज्ञानोबा, तुकाराम, छत्रपती यांनी खरं तर महाराष्ट्र घडवला.
काय अथर्व, कधी आलास? काय चाललंय?
एक मे निमित्त जरा छोटंसं भाषण आहे, ते जरा पाठ करण्याचा प्रयत्न करतोय.
भाषण पाठ करतोय?
हो.
बघू. संयुक्त महाराष्ट्र, टिळक, शाहू, फुले, आंबेडकर, सावरकर, पु ल देशपांडे, मंगेशकर, बाळासाहेब, तेंडुलकर. वा, छान उल्लेख आहेत. इतिहास, संस्कृती याबद्दल उत्तम लिहिलं आहेस.
साहेब, याच्यात काही बदल?
नाही, बदल नाही, बदल काय, उत्तम आहे. परंतु आपण आज काय करतोय ना अथर्व, हे देखील सांगणं गरजेचं आहे. त्या त्या पिढ्यांनी त्यांचं त्यांचं कर्तृत्व गाजवलं आणि महाराष्ट्र मोठा केला. आज आपण असं काय करणार आहोत ज्याच्यातनं अजून महाराष्ट्र पुढे जाईल, मला असं वाटतं त्याचा विचार होणं जास्ती गरजेचं आहे. मराठी भाषा रुजवली पाहिजे, मराठी भाषेमध्ये आपण बोललं गेलं पाहिजे.
हम्म.
समोरचा पटकन हिंदीत बोलल्यावरती आपण घरंगळत जाऊन हिंदी बोलतो.